मगाशी यांनी मृणालताईंनी गीतेवरचा आख्यान वगैरे हे सगळं जे सांगितलं त्याच्यामुळे आपला एक वेगळाच माहोल बनला आहे. त्यामुळे खरं तर आता माझी ही रहस्यकथा त्याच्यापुढे काजवा असं मला वाटायला लागलं आहे, कारण एकदम दोन विरुद्ध टोकं आहेत. आणि पण तरीसुद्धा त्यांनी जे सांगितलं त्यातलं स्वधर्म, मी चिन्मयानंद मिशनमध्ये हे गीता शिकत होते तेव्हा तिथल्या आमच्या गुरुजींनी एक छोटंसं त्या त्या जे बोलल्या त्याच्यावर छोटंसं एक हे सांगते आधी, मग मी माझं सुरू करते, कारण मला थोडासा माहोल बनवावा लागेल याचा. तर स्वधर्म म्हणजे हे त्यांनी इतकं सुंदर सांगितलं. आमच्या सरांनी म्हणजे त्या गुरुजींनी काय सांगितलं होतं, एक आश्रम होता, तिथे एक गुरु होते आणि त्यांचे शिष्य सगळे त्यांचे रोजच्या ह्याच्यामध्ये असायचे. तर हे स्वधर्मावरचं वगैरे त्यांचं व्याख्यान झाल्यानंतर खूप जणांना खूप प्रश्न पडले होते की हे नक्की स्वधर्म स्वधर्म म्हणतायत म्हणजे नक्की काय. तर एक असंच तिथे फिरत असताना बाजूला नाला होता आणि तिथे असं म्हणजे शेवाळ्यात असे किडे असतात ना, तसे किडे होते. तर त्यातल्या एका शिष्याला त्याचं खूप वाईट वाटलं की आपले सगळे इतके सगळेजण चांगल्या माहोलमध्ये आहेत आणि हा किडा वळवळतोय त्या घाणीमध्ये, त्याला कसं वाटत असेल, म्हणून त्यांनी तो उचलला आणि त्याला जरा तिथल्याच पाण्यामध्ये स्वच्छ करून बाजूला ठेवून दिला, चांगल्या ठिकाणी, चांगल्या पाण्यात. आणि थोडंसं पुढं जाताना त्यांनी परत पा-, वाळून बघितलं की त्या किड्यात आता आनंदात असेल, बघतो तर तो मेलेला आहे. तर त्यांनी गुरुजींना विचारलं की असं काय झालं, मी त्याला चांगलं वातावरण देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यात तो गेला. गुरुजी म्हणले हाच तो स्वधर्म. त्याला त्याचा स्वधर्म काय होता, त्या घाणीत खाऊन तिथली घाण संपवण्याचा, आणि तुम्ही त्याच्या स्वधर्माविरुद्ध वागून त्याला बाजूला ठेवलं, तो तिथं कसा जगेल. आपल्यासारख्या माणसांना हे समजत नाही आपला नेमका स्वधर्म काय आहे. मृणाल त्यांनी इतकं छान सांगितलं ते म्हणजे मला थोडंसं रिकलेक्ट झालं ते, म्हणून मी आता सांगितलं, कारण पुन्हा थोडंसं त्याच ह्याच्यात यावं आणि हा माझा जो काही वेगळाच प्रकार आहे तो आता तुमच्यापुढे सादर करते. खरं तर त्यांच्यापुढे माझा खूपच छोटासा हा प्रयत्न आहे. रहस्यकथा म्हणजे आधीच पहिल्यापासूनच सगळे म्हणजे साहित्यातला एक दुर्लक्षित प्रकार, ज्याला काही फार हे नाही, याच्यामध्ये कशामध्ये इंटरेस्ट आहे असे लोक येतात, पण मी त्यातलीच एक आहे. लहानपणापासून बाबूराव अर्नाळकर आणि ह्या सगळ्यांची शिष्य असलेली आणि डोक्यात सतत म्हणजे मी आता जे काही बघते ते सुद्धा थ्रिलर्सच, बाकी कुठल्याही सिरियल्सपेक्षा ते आवडतात, त्यामुळे माझ्या डोक्यात तो किडा वळवळत असतो. आता त्या किड्यानी जे काही स्वधर्म मला सांगितला त्याप्रमाणे मी माझा स्वधर्म पाळण्याचा प्रयत्न करते. ऐका, ह्या ब-, कथेला बक्षीस मिळाले म्हणून ह्यानी सांगितलं होतं मला की ते वाचून दाखवा शकाल तर बरं होईल. तर एक मिनिट, आता ह्याच्या एवढ्या बोलण्यामध्ये माझं ते गायब झाले.
माझ्या कथेचं नाव आहे रूम नंबर दोनशे पाच. इन्शुरन्स कंपनीच्या ऑफिसमधील आपल्या केबिनमध्ये बसून सौदामिनी समोर पडलेल्या बन्सल ग्रुपच्या आमंत्रण पत्रिकेकडे निरखून पाहत होती. जसं काही तिला काही जे प्रश्न पडले होते त्याची उत्तरं त्या पत्रिकेतूनच मिळणार होती. लॉ ग्रॅज्युएट गोल्ड मेडॅलिस्ट सौदामिनी ह्या कंपनीची व्हिजिलन्स हेड होती. श्री नवीन बन्सल हे मुंबईतले एक नावाजलेले नवकोट नारायण असलेले उद्योगपती होते. त्यांचे आलिशान निवासस्थान मढ आयलंड येथे होते. मी पूर्वीच्या कथांमध्ये वाचले बरं का, की जे काय असे राहतात ना ते मढ आयलंडला, त्यामुळे आपलं आपोआप सुचलेलं आहे, असं काही विशेष त्याचं हे नाही. तिथे काही महत्त्वाच्या अनाऊन्समेंटसाठी त्यांनी एक पार्टी आयोजित केली होती. तिथे बन्सल कुटुंबियांबरोबर पत्रकार आणि उच्च वर्तुळातील लोकांना आमंत्रण होतं. सौदामिनीच्या इन्शुरन्स कंपनीकडून नवीन बन्सल यांनी त्यांची बायको शेफाली शहा हिचा काही करोड रुपयाचा इन्शुरन्स काढलेला होता. तेव्हा सौदामिनीने बन्सल आणि त्यांच्या सगळ्या फॅमिलीबद्दल माहिती मिळवली होती. त्यावेळेला तिला काही प्रश्न पडले होते, त्याची समाधानकारक उत्तरे तिला तशी मिळाली नव्हती. ती विचार करत होती, जर ह्या पार्टीत जायला मिळालं तर कदाचित ह्यांची उत्तरं मिळू शकतील. पण ती त्या पार्टीसाठी त्यांच्या ऑफिसमधला तिचा बॉस सुदेश आणि आणखी एकच जण जाऊ शकणार होता. मग तिने सुदेशला लोणी लावून आपला साध्य हेतू साध्य केला. आता बन्सल व्हिलाकडे जाऊया. आज बन्सल व्हिलामध्ये खूपच चहलपहल होती. मोठे मोठे उद्योगपती, राजकारणी, नटनट्या आणि इतर पाहुण्यांचे स्वागत करायला मिस्टर बन्सल जातीने हजर होते. दोन दिवस चालणाऱ्या ह्या कार्यक्रमासाठी त्या प्रचंड मोठ्या विलात आलेल्या पाहुण्यांसाठी काही खोल्या राखून ठेवलेल्या होत्या. सुरक्षा रक्षक प्रोटोकॉलप्रमाणे सर्वांचीच कसून तपासणी करत होते. नंतर रिसेप्शनवरची सुंदरी त्यांच्या त्यांच्या रूम्सच्या चाव्या देत होती. आपली इलेक्ट्रॉनिक्स चावी घेऊन सौदामिनी दुसऱ्या मजल्यावरच्या दोनशे तीन ह्या आपल्या रूमपाशी आली. इतक्यात दोनशे पाचमध्ये शिरताना एक ब्लू गाऊनमधली स्त्री तिला दिसली. ती तिची अगदी एक तिची एक मैत्रीण नीना होती तिच्यासारखीच वाटली, म्हणून ती तिच्या मागोमाग गेली. पण ती नीना नव्हती. पण तरीही तिला कुठेतरी बघितल्यासारखे वाटले म्हणून तिला ती सॉरी म्हणाली आणि आपल्या खोलीत परत आली. पण ती कोण आणि तिला कुठे पाहिले हा भुंगा तिच्या डोक्यात सतत पोखरत होता.
लंचच्या वेळेला झालेल्या शेफाली बर्शन बन्सलच्या दर्शनाने सौदामिनी चांगलीच हादरली. मागच्या वर्षी भेटलेली रसरशीत सौंदर्यवती लोप पावली होती. हाडांचा सापळा झालेल्या निस्तेज शेफालीकडून बघ शेफालीकडे बघून सौदामिनी हादरूनच गेली. तितक्यात नवीन बन्सलने त्यांच्या डॉक्टरांना शेफालीच्या आजाराबद्दल सांगायची विनंती केली. तिच्या गुंतागुंतीच्या आजाराबद्दल त्यांनी सगळ्यांना माहिती दिली. वैद्यकीय परिभाषेतल्या त्यांच्या भाषणातून उपस्थितांना एवढंच समजलं की शेफालीला कधीही न बरा होणारा एक जीवघेणा आजार झाला आहे. तिच्या आयुष्यातले आता काहीच महिने किंवा काहीच दिवस शिल्लक आहेत. शेफालीच्या डोळ्यातील पाणी इतर कुणाच्या लक्षात आले की नाही कुणास ठाऊक, पण सौदामिनीने मात्र ते बरोबर टिपले. नंतर नवीनने अतिशय भावनापूर्ण भाषण केले. त्याला त्याच्या प्रिय पत्नीला गमावण्याचे दुःख त्याच्या शब्दाशब्दातून प्रगट होत होते. तिला जवळ घेऊन तिच्या कपाळावर ओठ टेकले. कोट्यावधीची उलाढाल असलेल्या त्यांच्या उद्योगाची वारस ती उद्या संध्याकाळी जाहीर करणार आहे असे त्याने आपल्या भाषणात सांगितले. सगळ्या पाहुण्यांसाठी चार वाजता क्रूजने आयल आयलंडला फेरफटका असल्याचेही डिक्लेअर केले. सौदामिनी आपल्या रूमवर जाण्यासाठी निघाली. आधी ती रिसेप्शनवर गेली आणि तिने दोनशे पाचमध्ये कोण उतरलं आहे ह्याची चौकशी केली. रिसेप्शनिस्टने लिस्ट बघून सांगितले की दोनशे पाच नंबरची रूम कुणालाच दिलेली नाही आहे. ती त्यांना परत परत खात्री करून घेण्यासाठी विनवत राहिली की मी तिथं कुणाला तरी पाहिलं आहे. तिने सुदेशलाही ह्याबद्दल सांगितले. शेवटी ती आणि सुदेश ह्यांच्याबरोबर एक सिक्युरिटी पर्सन आला. त्यांनी त्याला दोनशे पाचची रूम उघडून दिली आणि दाखवलं की इथे काय आहे बघा, तुम्हाला काय वाटतंय. पण खरंच तिथे कोणीही नव्हतं आणि कोणी होतं असं दाखवणारही त्यांना काही सापडलं नाही. ती त्यांना परत परत सांगत राहिली की खरंच मी कुणाला तरी तिथे पाहिलं. तिच्या रूममध्ये आल्यावर तिने रूमची नीट तपासणी केली. रूमच्या मागच्या बाजूला बाल्कनी होती. तिने दोनशे पाचच्या बाल्कनीत तिथून जाता येईल का ह्याची चाचपणी केली आणि शेवटी ते धाडस केलेच. दोनशे चारच्या बाल्कनीत तिने व्यवस्थितपणे उडी मारली. दोनशे पाचच्या बाल्कनीत उडी मारताना अंदाज थोडासा चुकला, पण पाच सात मिनटं ती लटकत राहिली, पण तरीही खूप प्रयत्नाने बाल्कनीत जाऊ शकली. तिच्या सुदैवाने बाल्कनीचे दार उघडण्यासाठी तिला फार प्रयत्न नाही करावे लागले. आत प्रवेश केल्यावर तिला एक क्षण आपण उगाचच काहीतरी संशय घेतोय का काय असं वाटलं. तिने पूर्ण खोलीभर नजर फिरवली, कोणीच तिथे राहून गेलं असावं अशी एकही खूण सापडली नाही. परत फिरावं असं वाटत असतानाच तिने बाथरूमचं दार उघडलं. तिथे बारकाईने पाहत असताना बेसिनमध्ये तिला एक सोनेरी केस दिसला.
मग तिने ती पाण्याची चकती जाणाऱ्या बेसिनच्या इथे जी चकती असते ती उघडून पाहिली, तर खरोखरीच आतमध्ये एक सोनेरी केसांचा पुंजका तिला सापडला. ते तिने काय केलं, तो पटकन उचलला आणि आपल्या खिशात ठेवला. डस्टबिनमध्ये वगैरे सगळीकडे शोधलं काही आहे का. डस्टबिनमध्ये काही नव्हतं, पण हेअर डायचा वास येत होता. मग तिने सगळे आणखीन चेक केलं, काहीच आढळलं नाही. खोलीबाहेर आवाज येत आहे असं वाटल्याने ती पुन्हा आपल्या रूममध्ये आली, पण रात्री पुन्हा यायचा निश्चय करूनच. थोड्याच वेळात सगळ्यांना बन्सल इस्टेटमध्ये फेरफटका मारण्यासाठी बोलवण्यात आलं. ओपन लक्झुरियस गाड्यांमधून सफर सुरू झाली. गाडीत सुदेशजवळ बसल्यावर तिने दोनशे पाचमध्ये ती कशी गेली, तिला तो केसांचा पुंजका कसा मिळाला हे सांगितलं. आणि संधी मिळताच इथे आलेल्या ज्या पाहुण्यांपैकी पोलीस कमिशनर होते त्यांच्या कानावर ही गोष्ट घालायला सांगितली. इस्टेट बघून झाल्यावर चहापानासाठी मंडळी एका हॉलमध्ये जमा झाली. सुदेश आणि सौदामिनी एका टेबलावर बसले. तिथल्या मोठाल्या अशा भिंतीवर बन्सल ग्रुपच्या अचिव्हमेंटचे बरेच फोटो लावलेले होते. अचानक तिचे लक्ष एका फोटोकडे गेले आणि तिचे डोळे विस्फारले. ती सुदेशला घेऊन तिथे गेली आणि एका स्त्रीचा फोटो दाखवला. नवीन बन्सल तिला कसले तरी अवॉर्ड देतानाचा तो फोटो होता. सौदामिनी जरा मोठ्या आणि उत्तेजित आवाजात म्हणाली, अरे ही स्त्री, हीच, मी हीच दोनशे पाचमध्ये पाहिली. आणि एकदम सावध होऊन आजूबाजूला पाहू लागली. कोणी ऐकलं असं वाट वाटलं तिला, पण बन्सलच्या श्रीमंतीने भारावून गेलेली मंडळी आपापसात बोलण्यातच मग्न होती. तिने सुटकेचा निश्वास टाकला. तुझी नक्की खात्री आहे तू हिलाच पाहिलंस ते? अगं दोन वर्षापूर्वी बन्सल ग्रुपने स्पॉन्सर केलेल्या सिने अवॉर्ड्समध्ये बेस्ट डेब्यूचे दर्श अवॉर्ड तिला मिळाले होते. ती ही गीतांजली, सुदेशने सांगितले. पण नंतर तिला फारसा ब्रेक मिळाला नाही. आता तिला विसरूनही गेले असतील लोक. पण तू आता ना काहीतरी रिस्क घ्यायला जाऊ नकोस. आपण इथून बाहेर पडल्यावर ह्याचा सगळ्याचा छडा लावूया. चहापानानंतर रूममध्ये परतल्यावर तिने लॅपटॉप उघडला आणि गीतांजलीची काही माहिती मिळते का बघू लागली. ती एका मुलीची सिंगल मदर असून आपल्या आईसोबत राहते आणि सिनेमात किंवा जाहिरातीत मोठ छोटे मोठे रोल करते, एवढीच तिला माहिती मिळाली. खूप दमल्यामुळे सौदामिनीने जरा वेळ ताणून दिली. काही वेळाने दार वाजल्याचे ऐकून तिने दार उघडले. दारात सुदेश उभा होता. मस्त तयार होऊन डिनरच्या पार्टीसाठी बोलवायला आला होता. तिने डोके दुखायच्या बहाण्याने ते टाळलं, पण दोनशे पाचमध्ये सापडलेल्या त्या सोनेरी केसांचा पुंजका एका प्लॅस्टिकच्या पिशवीत घा घालून त्याच्याकडे सुपूर्द केला आणि पोलीस कमिशनरांशी बोलण्याची परत आठवण करून दिली. सुदेशने डोळे मिचकावले. म्हणजे आता डिटेक्टिव्ह सौदामिनी मोहिमेवर निघणार तर? बेस्ट लक, पण सांभाळून हां. हे बडे लोक काहीही करू शकतील, त्यांची पोहोच फार वरपर्यंत असते, लक्षात ठेव. आणि तुझ्याकडे जो ट्रॅकर आहे ना तो चालू ठेव. आठ वाजले होते.
पंधराच मिनिटांनी पुन्हा दार वाजलं. डोळ्यात प्रश्नचिन्ह घेऊन तिने दार उघडलं. सुदेशने काही खाद्यपदार्थ आणि फळे पाठवली होती. तिला कौतुक वाटलं, भूक लागलीच होती. खालून पार्टी सुरू झाल्याची गडबड, म्युझिकचा आवाज ऐकू येत होता. झटकन खाऊन तिने आपल्या अंगाला अगदी घट्ट बसणारा एक ड्रेस घातला. त्याच्यामुळे तिला कुठेही हालचाल करायला अडथळा होत नव्हता. ड्रेसच्या असंख्य खिशातून का कधीही उपयोगी येतील अशी छोटी छोटी टूल्स ठेवलेली होती. साडेआठच्या सुमारास तिने मगासारखाच दोनशे पाचमध्ये प्रवेश मिळवला. रात्री दहा वाजता शेफाली सगळ्यांबरोबर वार्तालाप करणार होती, तेव्हा तिला तिथे उपस्थित राहायचे होते. त्याआधीच तिला हा तिचा कार्यभाग उरकायचा होता. सगळ्यात आधी तिच्या जवळच्या एका इन्स्ट्रुमेंटने खोलीत कुठे मायक्रोफोन लपवले आहेत का तपासले. तिला तसे काहीच आढळले नाही. मग तिने खोलीचा इंच न इंच तपासला, काहीच सापडले नाही. आतल्या खिशातून आणखी एक घड्याळासारखं दिसणारं इन्स्ट्रुमेंट काढलं, त्याचा अँटेनासारखा दिसला कॉर्ड ओढला आणि कार्पेटवर जागोजागी लावून ती पाहू लागली. एका ठिकाणी तिला संशय येताच तिच्या जवळच्या धारदार छोट्याशा कात्रीने कार्पेटचा तेवढाच भाग कापला. हाताने चाचपून पाहू लागली. तिचा अंदाज खरा ठरला. तिथे एक चोर दरवाजा होता. तिच्या जवळच्या स्क्रूड्रायव्हरने तिने तो खोलून वर उचलला. आतल्या पायऱ्या पार करत करत ती एका बंद खोलीसमोर आली. विलाच्या नेमक्या कोणत्या भागात आली हे काही तिला समजलं नाही. तिने दरवाजाला कान लावला. नवीनचा रागवलेला आवाज येऊ लागला. एका स्त्रीच्या रडवेल्या सुरातला आवाज येऊ लागला. नीटसे ऐकू आले नाही, पण मग त्यांना कधीच सोडणार नाही असं काहीतरी ऐकू आलं. हा शेफालीसारखा वाटणारा आवाज कुणाचा असावा हे तिला आठवेना. दाराच्या की होलमधून आत बघायचा ती प्रयत्न करू लागली आणि तिला आत जे दृश्य दिसले ते पाहून आश्चर्याने तिचा आ वासला. इतक्यात दार उघडल्याचा आवाज आल्याने ती पटकन एका खांबाआड लपली, पण तिच्या मागे असलेल्या सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्याने तिची हालचाल टिपली हे तिच्या लक्षात आले नाही. दार उघडून मागोमाग शेफाली आणि शेफाली आली. तिची नजर मात्र सौदामिनीवर पडली, पण तिनेही काही लक्षात आले असं दाखवता न दाखवता पुढे निघून गेली. सौदामिनी अजून आश्चर्याच्या धक्क्यातून सावरली नव्हती. त्या बंद दाराच्या की होलमधून तिने पुन्हा डोकावून खात्री करून घेतली. इतक्यात कोणाचे तरी बोलण्याचे आवाज ऐकू येऊ ऐकू येऊ लागल्यावर ती झटकन मगाच्याच पायऱ्यांवरून चढू लागली आणि दोनशे पाचमध्ये परत आली. कार्पेट पुन्हा व्यवस्थित लावले. कापलेला भाग त्या कुणाच्या दृष्टीस पडू नये म्हणून त्याच्यावर एक टिपॉय सरकवली. मगाच्याच मार्गाने पुन्हा आपल्या खोलीत येऊन आता जे पाहिलं त्याच्यावर विचार करू लागली. साडेनऊ वाजायला आले होते. पटापटा आवरून इव्हिनिंग गाऊन घालून हलकासा मेकअप करून ती पार्टीत वेळेवर पोचली. तिथे नवीन आणि शेफाली नुकतेच येऊन बसले होते. आलेल्या पाहुणे मंडळीबरोबर नवीन हास्य विनोद करत होता. शेफाली अगदी कमी बोलत होती. <clears throat> हो नाही एवढंच. सगळे ड्रिंक्सचा मनमुराद आस्वाद घेत होते. सौदामिनी शेफालीशी बोलायला पुढे आली. तिला काहीतरी विचारणार एवढ्यात शेफाली चक्कर येऊन तिच्या अंगावर कोसळली.
पड पण पडताना तिने शिताफीने सौदामिनीच्या हातात कोणाच्याही नकळत एक चिठ्ठी कोंबली. तिची अवस्था बघून एकच गोंधळ झाला. नवीनने तिला सावरले आणि तिला तो घेऊन आत निघाला. तितक्यात एका सिक्युरिटी ऑफिसरने नवीनच्या कानात काहीतरी सांगितले. त्याने सौदामिनीकडे रागाचा कटाक्ष टाकला आणि शेफालीला घेऊन तो आत निघून गेला. एका कडेच्या खुर्चीवर बसून तिने चिठ्ठी उघडली. मजकूर वाचला. काहीही शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. तू ज्यांच्याशी पंगा घेते आहेस ना ते लोक फार डेंजरस आहेत. आलीस तशीच निघून जा. ती त्वरेने सुदेशकडे आली. तिने काय बघितलं ते सांगितलं, काय ऐकलं ते सांगितलं आणि चिठ्ठीही दाखवली. आता मात्र सुदेशला काळजी वाटायला लागली. त्या दोघांची जीवाची भीती वाटायला लागली. आत्ताच्या आत्ता परत जाण्यासाठी तो तिच्या मागे लागला, पण ती ऐकायला तयार नव्हती. ह्या रहस्याचा शोध घेतल्याशिवाय इथून जाता येणार नाही हे तिने त्याला समजावले. तो तिच्या रूममध्ये तिला सोडायला आला. रूमपाशी येताच अचानक सौदामिनीवर कोणीतरी सुऱ्याचा हल्ला केला. तिच्या मदतीला सुदेश आला. दोघांची त्याच्याशी चांगलीच झटापट झाली. तिच्या कपाळावर आणि सुदेशच्या दंडावर जखम झाली. सुदेशने त्याचा हात पिरगाळून सुरा पाडला आणि मग मात्र तो माणूस पळून गेला. रूममध्ये आल्यावर फर्स्ट एडचं सामान घ्यायला ती ड्रेसिंग टेबलापाशी आली तर आरशावरही महागात पडेल असे लिपस्टिकने लिहिलेलं दिसलं. आता मामला जरा जास्तच सिरियस होत चालला आहे असे त्याच्या लक्षात आले. तो रात्री तिच्याच रूममध्ये सोफ्यावर झोपला. दोघेही तसे जागेच होते. मग रात्री विशेष काही घडलं नाही. सकाळी फोनच्या रिंगने आवाज तिला जाग आली. फोनवर रिसेप्शनिस्टने सांगितले, सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट समुद्रात क्रूजवर अरेंज केलेला आहे. क्रूजने आयलंडला फेरफटका मारायचा आहे. शेफाली मॅडमने तुम्हाला दोघांना खास बोलवलं आहे. धोका आता दोघांच्याही लक्षात आला होता. सुदेश तयार होण्यासाठी त्याच्या रूममध्ये गेला. फ्रेश झाल्यावर सौदामिनीने तिचा तो खास ड्रेस आधी चढवला, मग त्यावर अतिशय सुरेख ड्रेस घातला. ह्या ड्रेसवर एक मोठा ब्लू खडा असलेला शो बटन लावलं होतं. खरे तर तो एक इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइस होता. ट्रॅकरसारखा त्याचा उपयोग होत होता आणि जरी कोणी तिची झडती घेतली तरी हा डिव्हाइस कोणाच्याच लक्षात येण्यासारखा नव्हता. मेकअप करून ती तयार झाली. मुळातच सुंदर असलेली सौदामिनी आज तर खूपच सुरेख दिसत होती. बॉब केलेले तिचे काळेभोर केस तिचे सौंदर्य वाढवत होते. सुदेशने तिला पाहिले आणि शीळ घातली आणि तो म्हणाला, रोज ऑफिसमध्ये मी तुला पाहतो पण एवढी सुंदर आहेस हे माझ्या कधीच लक्षात आलं नाही. दोघे जेव्हा डेकवर आले तेव्हा अनेकांच्या नजरा त्यांच्याकडे वळल्या. सर्वांसाठी सुरेख गोल टेबले मांडलेली होती. ब्रेकफास्ट सर्व करण्यासाठी वेटर्स इकडून तिकडे पळत होते. अचानक पलीकडच्या टेबलावर काहीतरी बाचाबाची सुरू झाली. तिथे गर्दी झाली म्हणून सौदामिनी आणि सुदेश उठून डेकच्या कडेला उभे राहिले. सौदामिनीच्या हातात कोणीतरी एक चिठ्ठी देऊन ती व्यक्ती गर्दीत नाहीशी झाली. तिने चिठ्ठी उघडून वाचली. डेकच्या पलीकडे ये शेफाली असं त्यात लिहिलेलं होतं. असे वाचताच सुदेशला तिथेच थांबायला सांगून ती गर्दीत मिसळून गेली. सुदेश बघता बघ बघता बघण्याच्या आतच ती तिथून गायब झाली. गर्दीतून जरा पलीकडे जाताच कोणीतरी तिच्या नाकावर क्लोरोफॉर्मचा रुमाल दाबला.
जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा ती एका रूममध्ये बेडवर पडलेली होती. तिने अंगावर चाचपून पाहिलं तेव्हा तिची सगळी इन्स्ट्रुमेंट्स आणि मोबाईलही गायब झालेला होता. मात्र ड्रेसवरचे ते शो बटन जागेवरच असल्याचे बघून तिचा जीव भांड्यात पडला. आजूबाजूला पाहिले तेव्हा एक स्त्री शेजारच्या बेडवर आढळली. बेडवरून उठून ती तिच्या जवळ गेली तेव्हा आणि निरखून पाहिलं तेव्हा तिच्या लक्षात आलं, ही तर ती सकाळी बघितलेली शेफाली. तेवढ्यात एक तेवढ्यात नवीन एका डिट्टो शेफालीसारख्या दिस दिसणाऱ्या स्त्रीला घेऊन तिथे आला आणि तिला म्हणाला, काय डिटेक्टिव्ह मॅडम, आठवते का खोलीबाहेर तुमची डिटेक्टिव्हगिरी करायला आला होतात ना, तुमच्या लक्षातही आले नाही तेव्हा तुमच्या पण ह्या हालचाली की नाही आमच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या. आता मात्र माझा बेत तडीस नक्कीच जाणार. त्या तिकडे बेडवर आहेत ना ती खरी शेफाली, आणि ही माझ्याबरोबर आहे ना ह्या गीतांजली मॅडम. तुम्हाला सापडलेले सोनेरी केस ह्यांचेच होते बरं का. खऱ्या शेफालीसारखे कट करून त्या खोलीत हेअर डाय लावला होता आम्ही तिला. तिचा पार मेकओव्हर करून तिला शेफाली बनवली होती. माझा सगळा बेत असाच तडीस गेला असता, पण तुमची काकदृष्टी पडली ना तिच्यावर. माझ्या बेतावर पाणी टाकायला निघाला होतात ना, आता भोगा आपल्या कर्माची फळे. संध्याकाळची अनाऊन्समेंट झाली की आमच्या या खऱ्या पत्नी आणि तुम्ही एकमेकाशी स्वर्गात बोला बरं का, हसत हसत नवीन म्हणाला. दुष्टा, तुला ह्या कर्माची फळे नक्कीच भोगावे लागतील. माझ्या मुलीला आणि आईला किडनॅप करून ठेवलेस आणि मला तुझी साथ द्यावी लागली, गीतांजली रडत रडत बोलली. अगं पण तुला त्याचा करोडोत मोबदला मिळा मिळणार आहे ना, कशाला उगाच कटकट करतेस. चला गीतांजली मॅडम, एका तासात आपला कार्यक्रम सुरू होईल, तुला अनाऊन्समेंट करायची आहे. अरे हो सौदामिनी, तुला तर सांगायचं राहिलेच. तुमच्या कंपनीकडून इन्शुरन्स काढला होता ना, तेव्हा झालेल्या मेडिकलमध्ये समजले की ही शेफाली कधीच आई बनू शकणार नाही. मग आमच्या ह्या बाईसाहेबांनी काय केलं माहिती आहे? मृत्यूपत्र बनवलं आणि तिच्या वडिलांची कोट्यावधीची इस्टेट, जी खरं तर माझीच होणार होती, ती ही निरनिराळ्या अनाथाश्रमांना दान करायला निघाली होती आणि माझ्या अंगावर त्यातला एक तुकडा फेकायला निघाली होती. मग मी माझ्या डॉक्टरला मदतीला घेऊन हिला स्लो पॉ पॉयझनिंग करायला सुरुवात केली. विदेशात जाऊन माझ्याच डॉक्टरांकडून फक्त टेस्ट आणि ट्रीटमेंटचं नाटक केलं आणि आज शेवटचा डोस की खेळ खतम होणार होता. पण आणि काय गं गीता, कोण देणार मला शिक्षा? ही मा ही डॉक्टरने हळूहळू विषप्रयोग करून खिळखिळे केलेली शेफाली का ही सौदामिनी? सौदामिनी, आता शेफालीशी शेवटच्या गप्पा मारून घे बरं का. हसत हसत दार ओढून गीतांजलीसह तो निघून गेला. ते निघून गेल्यावर सौदामिनीला शेफालीने अस्पष्ट आवाजात खाणाखुणा करत जवळ बोलवले. दोन तीन वाक्ये कशी तरी उच्चारली आणि एका ठिकाणी बोट करून तिथे ते जायला सांगितले. हे तर शेफालीचं जन्मापासूनचं घर होतं, त्यामुळे तिथले तिला तिथले सगळ्या खाणाखुणा, सगळे मार्ग नीट माहिती होते. मग सौदामिनी यांनी आधी तिच्या ड्रेसवरचे ते शो बटन एका विशिष्ट अँगलने फिरवून सुदेशला तिचे लोकेशन शेअर केले आणि मोठ्या प्रयत्नांनी शेफालीने दाखवलेल्या ठिकाणी एक कळ शोधून काढली. तोपर्यंत सुदेश लोकेशननुसार गुगलद्वारा तिथे येऊन पोचला. सौदामिनीने सांगितल्याप्रमाणे त्याने ती गंजलेली कळ महत्प्रसायाने फिरवली. आत एक मार्ग दिसला. शेफालीला तिथेच असलेल्या चाकांच्या खुर्चीत बसवून तिला घेऊन ते ते दोघंजण तिथून निघाले. जाता जाता सुदेशने कमिशनरांच्या मोबाईलवर खऱ्या शेफालीचा फोटो आणि सगळी हकीकत पाठवली आणि तयार राहायला सांगितले. त्या मार्गाने ते डायरेक्ट मुख्य कार्यक्रमाच्या हॉलच्या एका अंधाऱ्या कोपऱ्यात आले. स्टेजवर शेफालीच्या वेशातली गीतांजली अनाऊन्समेंट करायला उभी होती. तेवढ्यात सौदामिनी पुढे झाली आणि तिने खऱ्या शेफालीला पुढे आणले. नवीनच्या कारस्थानाची माहिती सांगणार इतक्यात नवीनने गीतांजलीच्या डोक्यावर पिस्तूल रोखले आणि तिला मृत्यूपत्रावर सही करण्याची घाई करू लागला. काय होतंय हे सर्वांच्या लक्षात यायच्या आधीच मोठ्याने पिस्तुलाचा आवाज झाला. कमिशनरांच्या गोळीने नवीनच्या पिस्तूल हा घेतलेल्या हाताचा वेध घेतला आणि तो जखमी होऊन खाली कोसळला. त्यानंतर बरोबर सहा महिन्यांनी त्याच ठिकाणी प्रकृती थोडी सुधारलेल्या खऱ्या शेफालीने तिच्या संपत्तीचा एक ट्रस्ट बनवला. ट्रस्टी होते मिस्टर अँड मिसेस सौदामिनी सुदेश. तिने संपत्तीचा खूप मोठा भाग साऱ्या धर्मदाय संस्थांना दान केला. तेवढ्या अवधीत नवीनला कोर्टाने आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. धन्यवाद.